नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता दिग्दर्शक सर खूप भडकलेले असतात. तेव्हा लगेच माया म्हणते, काय चालू आहे तुमचं? अहो चांगली साडी नेसली, मस्त दिसते, एकदम छान ब्युटिफुल दिसते आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा लगेच आता सर बोलतात, नाटकासाठी जो ड्रेस हवाय ना, जी वेशभूषा करायची ना, तसा लुक नाही येतो. तेव्हा लगेच माया म्हणते, एक मिनिट, तुम्ही खूप आवाज चढून बोलताय माझ्याशी. मी कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? माया प्रधान आहे मी, मृण्मयीची आई आहे मी आणि या कॉलेजची ट्रस्टी आहे, त्यामुळे माझ्याबरोबर नीट बोलायचं. तेव्हा सर म्हणतात, हे बघा आपण नंतर बोलूया, आत्ताच्या आत्ता मला हा लुक बदलावा लागेल, नाहीतर नाटक व्यवस्थित होणार नाही. तेव्हा मृण्मयी आई म्हणून तुम्ही नंतर बोलू शकता. तेवढ्यात लगेच प्रिन्सिपल मॅडम तिथे येतात आणि म्हणतात, अहो सर काय करताय तुम्ही हे? ते आपल्या कॉलेजचे ट्रस्टी आहेत, तुम्ही असं नका बोलू. तेव्हा सर म्हणतात, हे बघा हे नाटक करण्यासाठी गुंजा लागते आणि गुंजाला बोलवावंच लागेल, हे सगळं काही बदलावं लागेल, हे चालणार नाही आहे. तेव्हा लगेच माया प्रिन्सिपल मॅडमला बोलते, काय चालू यांचं, किती आरडाओरडा करतायत? आणि हो, जगातील कुठलाही डिझायनरला मी बोलवायला तयार आहे, बोला कुणाला बोलवायचं इथे. तेव्हा सर म्हणतात, जगातील तुम्ही कुठल्याही डिझायनरला बोलवताल हो, पण ते कुणालाही जमणार नाही, त्यामुळे यावेळेस इथे गुंजाच लागेल, फक्त तिलाच हे सगळं जमणार आहे. तेव्हा आता माया काही बोलणार तेच मॅडम बोलतात, हे बघा मॅडम, सर जे म्हणतायत ना त्यांना ते करू द्या, ते डायरेक्टर आहे या नाटकाचे, त्यामुळे त्यांच्या पद्धतीने सगळं काही व्हायला पाहिजे. सर प्रिन्सिपल मॅडमला सांगतात, प्लीज यांना जरा इथून बाहेर घेऊन जा. आता माया म्हणते, मला बाहेर काढताय तुम्ही? तेव्हा मॅडम म्हणतात, हे बघा मॅडम प्लीज समजून घ्या, चला आपण चहा कॉफी काहीतरी घेऊ बरं, त्यांना त्यांच्या पद्धतीने हँडल करू द्या. असे म्हणून आता प्रिन्सिपल मॅडम मायाला तिथून घेऊन जातात. तेव्हा लगेच मृण्मयी सरांबरोबर बोलणार, ते सर म्हणतात, इथे ना सगळे डिरेक्टर व्हायला बघतायत, असे म्हणून रागानेच तिथून निघून जातात. त्यानंतर इथे कबीर विश्वाचा रोलचा स्क्रिप्ट पाठ करत असतो, तो सारखं सारखं ते वाचत असतो. तेव्हा उमेर म्हणतो, अरे तुझी सिच्युएशन एकदम जुळली आहे ना याला, हे गुंजाला तर नाही म्हणत ना तू, का स्क्रिप्ट वाचतोय? तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ उमेर तू गप्प बैस. तेवढ्यात मॅडम येतात आणि म्हणतात, कबीर सरपोतदार, मृण्मयीच्या कॉस्ट्यूमचा जरा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे ना गुंजाला बोलवावं लागेल, लगेच फोन करून बोलवा ना तिला प्लीज. तेव्हा उमेर म्हणतो, हो बिरादर तू काळजी करू नको, मी लगेच गुंजाबहीणला घेऊन येतो. असे म्हणून आता उमेर तिथून निघून जातो. तेव्हा आता कबीर पुन्हा स्क्रिप्ट वाचू लागतो. तो वाचत असतो, मी पारा तू वारा, आपण का सतत एकमेकांसमोर येतोय? आता हे वाचताच त्याला गुंजा आठवते, कारण गुंजा आणि त्याचं नातंही असंच सोमा आणि विश्वावानी असतं. तो आता विचारात गोंधळून गेलेला असतो. त्यानंतर इथे डोंगरवाडीला बाबळीने तिची मुंबईला निघण्याची सर्व तयारी केलेली असते. तेवढ्या तुळसाक्का गुळाची ढेप घेऊन येते आणि म्हणते, अगं बाबळे कुठे निघाली तू? तेव्हा बाबळी म्हणते, गुंजीकडे. तेव्हा तुळसाक्का म्हणते, असे अचानक?
मुंबईला डायरेक्ट का निघाली? तेव्हा बाबळी बोलते, कुणाला सांगू नको, पण मला ना गुंजीची लई याद येऊन राहिली आणि ती इथून गेली तेव्हा तिला गोळी पण लागली होती, म्हणून ना तिला कधी बघेन असं झालंय. तिचं सासरचं कसं चालू ते पण बघून येते, म्हणजे सगळं काही माझ्या जीवालाही बरं वाटेल. पण हो, तू इथे कडूआजीला जेवायला वगैरे दे बरं का, असे ती तुळसाक्काला म्हणत असते. तेव्हा तुळसाक्का बोलते, अगं बाबळे, तू कसलीही चिंता करू नको, तू जा, असे म्हणून आता बाबळी मुंबईला निघालेली असते. त्यानंतर इकडे गुंजा घरातून तिचं गाठोडं घेऊन निघालेली असते. तेव्हा ती कबीरच्या रूममध्ये ड्रावरमध्ये तिने लिहिलेली ती चिठ्ठी ठेवते आणि हॉलमध्ये येताच ती देवासमोर जाते आणि म्हणते, देवा, या घराने मला आसरा दिला, खूप प्रेम केलं, मी कधीही ते विसरणार नाही. तेवढ्यात आता गुंजा गाठोडं घेऊन निघणार तेच उमेर तिथे येतो आणि उमेर बघतो तर गुंजा घर सोडून निघालेली असते. तेव्हा उमेर तिला म्हणतो, गुंजा बेना काय करते तू, कबीरला न सांगता घर सोडून चालली, असा वेडेपणा करू नको, ते सगळं जाऊ दे, आपण नंतर बोलूया, पण पटकन चल, तिथे तुझी खूप गरज आहे मृण्मयी भाभीची आणि कबीरला तुझी खरंच खूप गरज आहे, चल. तेव्हा गुंजा म्हणते, ठीक आहे मी येते, पण या गाठोड्या सगटच येणार, आता थांबायचं नाही, असे म्हणून आता उमेर आणि गुंजा निघालेले असतात. त्यानंतर इथे नाटकासाठी सर्व लोक जमा झालेले असतात. आता नाटकाला सुरुवात होणारच असते. कबीरला मात्र टेन्शन आलेले असते, गुंजा पोचली असेल की नाही, मृण्मयीचा कॉस्ट्युम ठीक होईल ना, सगळं काही टेन्शन त्याला आलेलं असतं. आता तो उमेरला फोन लावत असतो. तर इथे बाहेर मायाही तिच्या मैत्रिणींना डिझायनर कोणी मिळतं का यासाठी फोन करत असते, पण मात्र कोणीही मिळत नाही. तेव्हा माया म्हणत असते, या लोकांना ना ज्यावेळेस गरज असते ना त्यावेळेस कोणी येत नाही. तेवढ्यात आता लगेच वॉचमॅन तिथे येतो. तो नवीनच असतो, त्याला काहीही माहिती नसतं. तेव्हा तो मायाला बोलतो, ओ मॅडम, किती वेळ झालाय फोनवर बोलताय, इथे रस्त्यात घुटमळू नका, जा बरं तिकडे एका बाजूला जाऊन बसा आणि मग फोनवर बोला. तेव्हा माया म्हणते, तू मला बोलतोय मला? तेवढ्यात आता लगेच वॉचमॅन तो, हो, इथे दरवाज्यात घुटमळू नका, आतमध्ये कार्यक्रम आहे, माणसे ये जा करतायत आणि काय इथे बडबड करतायत. तेवढ्यात रणजित येतो आणि म्हणतो, कुणाशी बोलतोय कळतंय का तू? त्या कॉलेजच्या ट्रस्टी आहेत माया प्रधान, मृण्मयीची आई, सॉरी म्हण त्यांना. तेव्हा आता तो लगेच वॉचमॅन म्हणतो, मॅडम खरंच मला माहिती नव्हता, सॉरी. तेव्हा रणजित बोलतो, आधी माहिती करून घेत जा आणि मग बोलत जा, जा आता, असे म्हणून वॉचमॅनला तिथून पाठवतो. तेव्हा लगेच माया निघणार तेच रणजित म्हणतो, हाय माया आंटी. मग माया म्हणते, आपलं एवढं जवळचं नातं आहे, आंटी म्हटलंय तुम्हाला? तेव्हा रणजित म्हणतो, हो, मी मृण्मयीचा कॉलेजचा फ्रेंड रणजित देशमुख, आठवतंय का? तेव्हा लगेच माया म्हणते, अरे बापरे, म्हणजे तू मृण्मयीचा फ्रेंड आहे, तिचं नाटक बघायला आलाय का? तेव्हा लगेच रणजित म्हणतो, हो, मृण्मयीचं नाटक आणि कबीरचंही, मी कबीरचा बॉस आहे.
म्हणते, अच्छा अच्छा, चला हे ठीक आहे, बघ तू नाटक, असे म्हणून आता मायाही आतमध्ये निघून जाते. तर इथे रूममध्ये मृण्मयीला खूपच राग आलेला असतो, कारण आज गुंजाशिवाय तिचा कॉस्ट्यूम तयारच होणार नसतो. तर ती आता रागातच हातातील बांगड्या, गळ्यातलं सगळं काही काढून फेकत असते. आता लगेच माईकचा आवाज मृण्मयीला येतो. आता तीही घाबरून जात असते, कारण तिची काहीही तयारी नसते आणि नाटकाला आता सुरुवात होणार असते. तर इथे बाहेर कबीर सरांना विचारत असतो, नाटक लगेच सुरू होणार आहे का? तेव्हा सर बोलतात, अजून मृण्मयीची तयारी झाली नाही आहे, त्यामुळे थोडंसं थांबावंच लागेल. तेवढ्यात उमेर पळत येतो आणि कबीरला म्हणतो, गुंजा बेना आली आणि आता ती मृण्मयीला तयार करते. तेव्हा कबीरलाही बरं वाटतं. तेव्हा उमेर म्हणतो, पण एक बॅड न्यूज आहे. तेव्हा कबीर म्हणतो, काय झालं आहे? मग उमेर त्याला सांगू लागतो, गुंजा बेना घर सोडून निघाली. आता मात्र कबीरही इकडे मृण्मयीकडे आणि गुंजाकडे आलेला असतो. तर गुंजाला बघताच त्याला बरं वाटतं. तर लगेच मृण्मयीला खूप राग आलेला असतो. तेव्हा त्याआधी मृण्मयीने गुंजाला मिठी मारलेली असते आणि thank you म्हटलेलं असतं. तेव्हा गुंजा बोलते, अहो मृण्मयी ताई, माझं नशीब चांगलं, मी तुमच्या कामी आलेली असते. आता मात्र कबीर आणि गुंजा समोरासमोर एकमेकांकडे बघत असतानाच तिला ती सर्व आठवतं आणि तिला खूप राग येतो. तेव्हा कबीर तिथून निघाल्यानंतर मृण्मयी लगेच म्हणते, गुंजा थांब, नशीब तुझं नाही माझं चांगलं आहे. आहे ना, ऐनवेळी येऊन तू मला मदत केली, पण हो सगळं मी नशिबावर नाही सोडत. आपल्या दोघींचे योगायोग इतके जुळत आहेत ना की बास, तू माझ्या सुखी संसारात आग लागली, त्यामुळे नशिबावर सोडून चालणार नाही. ज्या ज्या वेळेस काही चांगलं घडणार असतं त्या त्यावेळेस तू येते आणि ते सगळं माझ्यापासून हिरावून घेते. तेव्हा आता माझी मम्मा म्हणते ना तेच खरं आहे, जर आपल्याला सुख मिळत नसेल ना तर ते ओरबाडून घ्यायला पाहिजे, तेव्हा नशिबावर सोडून चालणार नाही. म्हणत असते, मृण्मयीताई काय बोलताय तुम्ही? तेव्हा मृण्मयी म्हणते, हो आणि मी तेच करणार आहे. माझ्या संसाराला तुझी नजर लागली, वाईट नजर. जेव्हा जेव्हा माझ्या वाटेला काही सुख येणार ना ते तू स्वतः ओढून घेते आणि मला फक्त त्रासच होतो. त्यामुळे आता मृण्मयी लगेच गुंजाला जोरात आतमध्ये लोटून देते आणि लगेच रूमचा दरवाजा बंद करून तिथून कडी लावून निघालेली असते. तेवढ्यात कबीर येतो आणि तो बघतो तर मृण्मयीने गुंजाला कोंडून घेतलेलं असतं. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मृण्मयी तू एवढ्या खालच्या पातळीला गेली, तू असं वागशील असं मला कधीही वाटलं नव्हतं. तेव्हा मृण्मयी म्हणते, थांब कबीर, दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू नको, तुला आपल्या नात्याची शपथ आहे. तेव्हा कबीर म्हणतो, हे असं तकलादू नात्याचं शपथ घालण्यापेक्षा असं नातं नसलेलंच बरं आहे, असे आता कबीर मृण्मयीला म्हणत असतो. मग आता कबीर लगेच दरवाजा उघडतो, पण मात्र तोपर्यंत गुंजाने आतमधून दरवाजाची कडी लावलेली असते. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, गुंजा तू ठीक आहे ना, दरवाजा का उघडत नाहीये? तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा दरवाजा बाहेरून नाही आतून लावलाय आणि आता तो तेव्हाच उघडणार जेव्हा तुमचं नाटक संपेल. तेव्हा कबीर बोलतो, गुंजा असं करू नको, काय वेडेपणा आहे हा, तुझी काहीही चूक नाही आहे, पटकन दरवाजा उघड बरं. पण मात्र गुंजा काही दरवाजा उघडायला तयार नसते. तेव्हा इथे मृण्मयी मनाशीच म्हणत असते, अरे वा, कधी कधी नाही गुंजा कबीरपेक्षा स्मार्ट वागते, असे म्हणून आता मृण्मयी तिथून बाहेर निघून जाते. कबीर आता जोरजोरात दरवाजा ठोठावत असतो, मात्र गुंजा काही न बोलता आतमध्ये रडत असते. आता कबीरही तिथून बाहेर निघून जातो. तेव्हा गुंजा लगेच मनाशी म्हणते, नाही साहेबा, मी आता नाटक संपल्याशिवाय बाहेर येऊच शकत नाही. त्यानंतर इथे डिरेक्टर सर सर्वांना सांगत असतात, व्यवस्थित भूमिका करायची बरं का, कोणीही चुकवायचं नाही. तेवढ्यात मृण्मयी येते आणि म्हणते, सर हे बघा मी तयार झाले. तेव्हा आता मृण्मयीला बघताच सर म्हणतात, एकदम बरोबर, असाच सगळा कॉस्ट्यूम हवा होता मला, एकदम छान. तेव्हा आता सर्वजण तयार होऊन बसलेले असतात. तेवढ्यात मृण्मयी स्टेजवरती येतच असते तर लगेच ती पाय घसरून पडते. आता मात्र सर जोरात ओरडतात, मृण्मयी अशी कशी पडली तू? आता माईकमधून सगळ्यांना आवाज जातो. इकडे सर्वेश, माया, मधू सर्वजण घाबरतात, मृण्मयी काय झालं तिला, कुठे पडली मृण्मयी? तेव्हा सर्वेश आणि माया लगेच पळतच येत असतात. तर आता मृण्मयीच्या पायाला लागलेलं असतं, ती जोरजोरात आरडत असते, मम्मा माझा पाय खूप दुखतोय. तेवढ्यात कबीर आणि उमेरही तिथे येतात. तेव्हा लगेच कबीरला बघताच मृण्मयी म्हणते, कबीर मला खूप लागलंय, पाय खूप दुखतोय. आता मात्र कबीर मृण्मयीकडे खूपच रागाने बघत असतो. तेव्हा आता मृण्मयीलाही त्याच्याकडे बघून आणखीनच राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मृण्मयीला उभंही राहता येत नसतो, तिचा पायाला खूपच दुखापत झालेली असते. तेवढ्यात माया म्हणते, अगं मृण्मयी अशी कशी पडली तू, आता नाटकाचं काय करायचं, इथे सर्वजण आलेत नाटक बघायला. तेव्हा आता कबीर म्हणतो, सर आपण नाटक कॅन्सल करायचं का, मृण्मयीला जमणारच नाही आहे, काय करणार आहे? तेव्हा सर म्हणतात, नाही, असं नाटक आपण कॅन्सल करू शकत नाही, आपल्याला नाटक करावंच लागेल. पण आता नाटकात सोमाचा रोल मृण्मयीऐवजी गुंजा करणार. तर मात्र आता माया आणि मृण्मयीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच सर म्हणतात, हो, या सगळ्यातून आता आपल्याला फक्त गुंजाच वाचू शकते. त्यामुळे मित्रांनो हे नाटक कसं होणार हे लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.